Headlines brought to you by Chitale Bandhu.
पाकिस्तानसोबत सुरू असलेल्या तणावादरम्यान भारतीय वायुदलाचं शक्ती प्रदर्शन. युपीतील गंगा एक्सप्रेसवेवर air show. Rafale, Jaguar, Mirage या विमानांचं दिवसा आणि रात्रीही लँडिंग. पहलगाम हल्ला पाकिस्तानी लष्कर IS आणि लष्कर ए तय्यबाचा कट. एनआयएच्या तपासात अनेक मोठ्या बाबी उजेडात. दहशतवाद्यांनी बेताब खोऱ्यात हत्यारं लपवल्याचंही समोर. पहलगाम हल्ल्याला पाकिस्तानच जबाबदार, अमेरिकेचे उपाध्यक्ष जेडी वान्स यांनी ठेवला ठपका. संघर्ष नव्हता, भारताने दहशतवाद्यांवर कारवाई करायला पाठिंबा. पाकिस्तानने घेतला पंतप्रधान मोदींचा धसका. पाकव्याप्त काश्मीरमधल्या मदरशांना 10 दिवसांची सुट्टी. पाकच्या धार्मिक विभागाच्या प्रमुखांचा निर्णय. भारतात पाकिस्तानी क्रिकेटरचे Instagram account ban. Babar Azam, Mohammad Rizwan यांच्यासह शाहीन आफ्रिदी, मोहम्मद आमिरचं अकाउंटही भारतात बंद. पाकिस्तानला पाठवल्या जाणाऱ्या काश्मीरच्या कुटुंबाला सुप्रीम कोर्टाचा दिलासा. कागदपत्रांची शहानिशा होईपर्यंत पाकला न पाठवण्याच्या सूचना. मात्र निर्णय याच प्रकरणापुरता असल्याचंही स्पष्टीकरण. पहलगाम हल्ल्यासंदर्भात सरकारला समर्थन म्हणजे जनतेच्या भावनांशी खेळ. संजय राऊतांचा हल्लाबोल. मुंबईतल्या वेव्ज कार्यक्रम आणि बिहार प्रचारातल्या मोदींच्या उपस्थितीवर बोट. भारतामध्ये आता माणुसकी शिल्लक राहिली नाही. वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या अबू आझमींनी पुन्हा एकदा तोडले अकलेचे तारे. वेव्ज 2025 परिषदेत मुख्यमंत्र्यांनी केले 8,000 कोटींचे सामंजस्य करार. गोदरेजचा स्वतंत्र फिल्म सिटी तयार करण्याचा प्लॅन. शासनाची 2,000 कोटींची गुंतवणूक. मुख्यमंत्री व्हायचंय पण योग आलेला नाहीये. अजित पवारांनी पुन्हा एकदा बोलून दाखवली मनामधली इच्छा. महायुती मुख्यमंत्री पदासाठी अजित पवार आशावादी. लाडक्या बहिणींच्या खात्यात एप्रिल महिन्याचा हप्ता आजपासून जमा होण्यास सुरुवात. येत्या 2 ते 3 दिवसात लाभार्थी बहिणींच्या खात्यामध्ये 1500चा हप्ता जमा होणार. महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांची माहिती. 9 महिन्यानंतर पूजा खेडकरचं अखेर दर्शन. दिल्ली क्राईम ब्रांच कार्यालयात 7 तास चौकशी. विकलांग सर्टिफिकेट आणि नाव बदलण्याच्या आरोपांचं खंडन. उल्लू ॲपवरील वादग्रस्त शोचं स्ट्रीमिंग थांबवलं. शोमधून अश्लीलता पसरवली जात असल्याचा आरोप.
Headlines brought to you by Chitale Bandhu.
आपण बघताय 10च्या बातम्या एबीपी माझावर आणि आता आणखी काही घडामोडी.